तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर कोविड नाईन्टीनच्या संसर्गामुळे ज्या बालकांचे दोन्ही पालक गमावलेले आहेत त्या पालकांसाठी अर्थसहाय्य जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे आणि ते अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडे वितरित करण्यासाठी देण्यात आलेलं आहे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती की किती अर्थसहाय्य जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि हा असणार आहे जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. तर हा तुम्ही पाहू शकता हा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आहे आणि हा जो निधी वितरित करण्यात हा जो निधी उपलब्ध झालेला आहे तो दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता असणार आहे. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता प्रस्तावना. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया महत्त्वाचा की ज्याच्यामध्ये हा निधी उपलब्ध झालेला असणार आहे तो म्हणजे शासन निर्णय. तर चला मग आता आपण शासन निर्णय पूर्ण वाचूया. कोरोना म्हणजेच कोविड नाईन्टीन संसर्गामुळे दोन्ही पालक गमावलेले झिरो ते अठरा वर्षे वयोगटातील बालकांसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याबाबत या योजनेसाठी दन सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक बावीसशे सॉरी दोन हजार दोनशे पस्तीस सामाजिक सुरक्षा कल्याण समाज कल्याण बाल कल्याण कोविड नाईन्टीन कालावधीत अनाथ झालेल्या बालकांसाठी अर्थसहाय्य कोविड नाईन्टीन कालावधीत अनाथ झालेल्या बालकांसाठी अर्थसहाय्य योजना या लेखा शीर्ष शीर्षांतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीसाठी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित केलेला पंचेचाळीस लक्ष इतका निधी जो आहे तो महिला व बालविकास विभाग. तर आता आपण पुढची माहिती पाहूया. महिला व बालविकास विभाग पुणे यांच्या विकास पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे की या योजनेसाठी पंचेचाळीस लक्ष एवढा निधी उपलब्ध हो झालेला असून हा निधी जो आहे तो महिला व बालविकास विभाग पुणे यांच्याकडे वितरित करण्यात आलेला आहे. आता हा लवकरच जो आहे तो या योजनेसाठी राज्यात वितरित होणार आहे. तर सदर योजनेवरील खर्चाकरिता आयुक्त महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. हे नियंत्रक अधिकारी आहेत म्हणून यांच्याकडे हा निधी जो आहे तो वाटपासाठी देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारची माहिती होती या योजनेबद्दलची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.